कृष्णा आंधळे सरेंडर होणार? मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला आरोपी कृष्णा आंधळे एकशे सेहेचाळीस सत्तेचाळीस दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा त्याचा शोध हा पोलिसांना सीआयडी एस I T ला लागलेला नव्हता. परंतु कृष्णा आंधळे हा आता एस I T ला शरण जाऊ शकतो. कृष्णा आंधळे विषयीची नेमकी याबाबतची माहिती काय आहे आणि कृष्णा आंधळे हा नेमका कुठे असू शकतो हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येमध्ये जो कृष्णा आंधळे नावाचा आरोपी होता तो सुद्धा सामील होता असं त्या व्हिडिओमधून किंवा जे काही प्रूफ आले संतोष देशमुख यांना मारण्याचे प्रूफ पुरावे यांच्या मार्फत हे सगळं उघड झालं. आणि संतोष देशमुखांची हत्या झाली आणि कृष्णा आंधळे नावाचा हा व्यक्ती किंवा आरोपी हा गायब झाला, फरार झाला. मग ज्यावेळेस हा फरार झाला, गायब झाला, त्यावेळेस कुठंतरी याचा शोध घेण्यास सुरुवात झाली. मग बाकीचे जे आरोपी जे होते त्यांचा शोध तर घेतलाच, परंतु कृष्णा आंधळेचा सुद्धा शोध आपल्या पोलिसांना घ्यायचा होता. परंतु कृष्णा आंधळेनं असा काही दिमाग लावला की त्या दिमागामुळं कृष्णा आंधळे हा फरार झाला आणि कृष्णा आंधळे पोलिसांच्या ताब्यातून निसटल्याचंच आता समोर आहे की आहे किंवा आता जे वातावरण आहे, आता जो पळून गेलेला आहे, जो फरार आहे, ते याच्यातून आपल्याला पाहायला मिळतं. परंतु कुठंतरी आता कृष्णा आंधळेचा शोध लागावा असा एक जनसामान्यातून आवाज येत आहे आणि जनसामान्यातून विचारलं जाते की संतोष देशमुखांच्या कुटुंबाला नेमका न्याय कधी मिळणार आहे. कारण वैभवीचा म्हणजे संतोष देशमुख यांची जी मुलगी आहे वैभवी, तिचा काल निकाल जाहीर झाला आणि त्या निकालामध्ये ज्यावेळेस शुभेच्छाचा फोन त्या वैभवला आला, बऱ्याच लोकांनी केला, म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांनी, नेत्यांनी केला, सुप्रिया सुळे असतील, एकनाथ शिंदे असतील, ज्योती मेटे असतील, अशा बऱ्याचशा राजकीय व्यक्तींनी वैभवी देशमुखला शुभेच्छा देण्यासाठी फोन केलेला. आणि त्यावेळेस शुभेच्छाचा स्वीकार करताना तिनं प्रत्येक व्यक्तीला सांगितलेले की आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आमचा हा आनंद आज जर पप्पा असते तर दुगना झाला असता, परंतु आता आमच्या या आनंदामध्ये किंवा या सगळ्या रिझल्टमध्ये कुठेही आमचा आनंद नाही आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा रिझल्ट किंवा हा आनंद आमच्यासाठी थोडाच असणार आहे किंवा छोटासा असणार आहे, हा आनंद नसणारच आहे, अशा प्रकारची त्यांची भावना होती.
आणि यामध्ये आता कृष्णा आंधळे नावाचा आरोपी जो आपण सुरुवातीपासून बोलत आलेलो आहोत, कृष्णा आंधळे नेमका कुठे गायब झालाय, तर कृष्णा आंधळे सरेंडर होण्याची दाट शक्यता ही आता वाढलेली दिसून येत आहे. कारण एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवस उलटून गेले असून आता कृष्णा आंधळेला स्वतःलाच एक प्रेशर बनलेला असेल. कृष्णा आंधळे हा फिरत असला तरी सुद्धा त्याच्यावर एक बंधन आहे आणि कडक एस I T ने सुद्धा मोठमोठे पावलं त्याच्या बाबतीमध्ये उचललेले आहेत. एस I T ने काय केलेलं आहे तर स्थानिक पोलिसांची सुद्धा एस I T मध्ये सामील करून घेतलं गेलेलं आहे. म्हणजे कृष्णा आंधळेचा यावरून आता लवकरात लवकर शोध लागू शकतो, नाहीतर मग कृष्णा आंधळे स्वतःहून शरण येऊ शकतो. तर याचं कारण म्हणजे की एस I T ने हे खेळलेलं डाव, कारण स्थानिक पोलिसांना जेवढी काही या सगळ्यांची माहिती असणार आहे तेवढी त्या एस I T मध्ये जे काही पोलीस होते मुंबई पुण्याकडले, तर त्यांना हा शोध लागण्यासाठी कठीण झाला असता. परंतु जे स्थानिक पोलीस त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेले आहेत त्या स्थानिक पोलिसांकडून कुठेतरी याचा शोध लागू शकतो. परंतु कृष्णा आंधळेकडे असे काही पुरावे आहेत असं बोललं जाते की या केसमधील सगळ्यात महत्त्वाचे किंवा सगळ्यात जे उपयोगी पडणारे पुरावे हे कृष्णा आंधळेकडे उपलब्ध आहेत अशा प्रकार सुद्धा बोललं जाते. आणि कृष्णा आंधळेला लवकरात लवकर पकडून लवकरात लवकर त्याला जेरबंद करणं गरजेचं सुद्धा आहे अशा प्रकारे सुद्धा एक मागणी जनतेतून, समाजातून आणि कुटुंबाकडून सुद्धा होत आहे. कारण संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा जर विचार करायचा झाला तर कृष्णा आंधळेचा शोध हा त्यांच्या मनाने लवकरात लवकर लागून लवकरात लवकर तो जेरबंद व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आता कृष्णा आंधळे सरेंडर होऊ शकतो का? जर याच्यावर प्रेशर जर वाढलं तर कृष्णा आंधळे नक्कीच पुढे येऊ शकतो आणि कृष्णा आंधळे हा सरेंडर होऊ शकतो. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतंय कृष्णा आंधळे बाबत आणि या सगळ्या प्रकरणाबाबत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.